नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत दिवसभरात झालेल्या घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस समारोप समारंभात कोण भारतीय ध्वजवाहक असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ब मनु भाकर. मनु भाकर ही ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजी नेमबाजीत पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला खेळाडू आहे. पॅरिस ऑलिम्प पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात तिने कांस्यपदक जिंकले. तसेच तिने सरबजोत सिंग बरोबर दहा मीटर मिश्र दुहेरीमध्ये सुद्धा कांस्यपदक जिंकले आहे. आजचा दुसरा प्रश्न आहे, नुकतेच निधन झालेल्या यामिनी कृष्णमूर्ती या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ब शास्त्रीय नृत्य. यामिनी कृष्णमूर्ती यांचे नवी दिल्ली येथे त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्या प्रतिष्ठित शास्त्रीय नृत्यांगना होत्या. भरतनाट्यम, कुचिपुडी आणि ओडिसीमध्ये प्रभुत्व मिळवून त्यांनी भारतीय शास्त्रीय नृत्य जागतिक स्तरावर उंचावले. वीस डिसेंबर एकोणावीसशे चा चाळीस रोजी आंध्र प्रदेशात जन्मलेल्या त्यांनी त्यांच्या नृत्य प्रवासाला पाच वर्षापासून सुरुवात केली. भरतनाट्यम आख्यायिका रुक्मिणी देवी अरुंदले यांच्याकडे कलाक्षेत्र शाळेत प्रशिक्षण घेतले. एकोणावीसशे अडुसष्ट अडुसष्टमध्ये त्यांना पद्मश्री, दोन हजार एकमध्ये पद्मभूषण आणि दोन हजार सोळामध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच त्यांना संगीत नाट्य अकादमीचा पुरस्कार एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये मिळालेला आहे. त्यांचं आत्मचरित्रसुद्धा आहे, a passion for a dance म्हणून त्यांचं आत्मचरित्र आहे. आजचा तीस आजचा तिसरा प्रश्न आहे, बांगलादेशचे पंतप्रधान कोण आहेत ज्यांनी नुकताच राजीनामा दिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अ शेख हसीना. बांगलादेशमध्ये सरकारविरोधात सुरू असलेल्या निदर निदर्शनामुळे बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधानांचा राजीनामा दिला. बांगलादेशचे लष्कर प्रमुख वकर उज जमान यांनी सर्वांशी चर्चा करून देशात अंतरिम सरकार स्थापन करणार असल्याचे म्हटले आहे. आजचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री मैया सन्मान योजना सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे क झारखंड. झारखंड राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री मैया सन्मा सन्मान योजना सुरू केली आहे. योजनेमध्ये महिलांना दरवर्षी बारा हजार रुपये मिळणार. महिलांना स्वावलंबी बनवून आर्थिक पाठबळ देणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. आजचा पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी सेंट लुसिया देशाच्या कोणत्या खेळाडूने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमधील शंभर मीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ब जुलियन अल्फ्रेड. सेंट लुसियाची ॲथलीट जुलियन अल्फ्रेड हिने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये दहा शंभर मीटर महिलांच्या शर्यतीत सुवर्णपदक जिंकले. सेंट लुसिया देशासाठी हे पहिले ऑलिम्पिक पदक आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन नवीन शिकत राहा. धन्यवाद.